Hi guys, मी Shakuntala Bangale. तर काका बघा काय घेऊन चालल्यात. हे बघा पाणी आणि हे बघा इकडं तेल. हे बघा तेल, तेल या तेलाची पिशव्या, गोड तेल राहिलं होतं. आणि कुत्र्याला आपलं पार्लेजी बिस्किट. चला आता, आणि कांड्या हे बघा, हे बघा कांड्या पण लावायच्या त्या, काल काढून ठेवल्या त्या. हे बघा कांड्या आत्ता जसं हिरवळ आहे ना, तर आपल्या गुलाबच्या कांड्या तिथं बघा गुलाबची फुलं किती लागले, तुम्हाला दाखवत. चला आता आतली पिशवी हो.
आणायचं का?
हम्म, आणायची की आतली पिशवी. हे बॉक्स घेऊन जाते मी या. तर हे बघा पा आता हे आले बघा, काय हो गवारी भेंडी आली की, ते बघा छोटे छोटे आलंय. होय आलंय, चांगलं आलं, बरं झालं. आणि धन काय आलं नाही बघा, कोथिंबीर आली नाही एवढी. कोथिंबीरचे अजून जरा दुसरं धन आणायला लावायला लागणार आहे आपल्याला. हा दुसरं नेलं किंवा अरे चुरा ठेवलाय नुसता.
नाना नेला की सगळं तुरा ठेवलाय
आणि झाड बघा पडलं आपलं. हे बाई हे बघा कॅन फुटलं का गळायला लागले बघा, दगडावर आपटलं वाटतं हो.
ते पडते वारा. नाही दगड नाही, गवतच आहे.
नाही नाही गळायला लागले
अगं गवतात आदळ आहे ते वरचा आहे.
पाणी. भीती वाटते काय ह्या कॅन आपल्याला किती साथ दिल्या. झाड बघा वाऱ्यानं कसं पडलंय हे बघा, वारंच एवढं चालू आहे ना, झाड पण पडलंय. कांड्या इथं राहू द्या, तिकडं त्या साईडला कुठं लावायच्या बघूया आता. जरा झाडून झुडून काढूया. आणि हे बघा ते गुलाबच्या कांड्याच आहेत त्यात पण. तर कशासाठी आणल्या तुम्हाला सांगते मी. हे पण आहेत, पण जेवढं म्हणजे आजूबाजूला फुलं दिसतील ना गार्डनच्या, छान दिसेल. तर निशिगंधाचं बी आणून लावलं ते बघा. आणि निशिगंधाचं आता जरासं लागू व्हायला लागले, पण ते पाय गेल्यामुळे जरासं थोडंसं हे झालं. तर जाताना बघूया, एक बांधली बा पाणी, पावसाचं पाणी आहे, ओल आहे, पण जरासं थोडंसं अजून टवटवीपणा नाही आला त्या निशिगंधाला. आणि हे बघा गुलाबला किती फुलं लागल्यात बघा. तर असं ना फुलं आपल्याला पाहिजे म्हणलं आपल्याला पाहिजे ते. हे बघा इथं किती छान फुलं लागल्यात, हे बघा भरलंय. इथं पण आहे. हे अतुल अजय ना नर्सरीत आणलेलं आहे ते. आणि हे वाला हे बघा याला पण लागल्यात कळ्या, आता खराब झाल्यात हे बघा. आणि इकडं आहे हे बघा इथं वेगवेगळा. ही जरा पिंक गुलाबी आहे आणि हे एकदम मस्त चॉकलेट आहे. हे बघा ते छान आहे चॉकलेट. वांग्याची रोपं ते जुनी जी होती ना आम्ही काढली, आता ही नवीन आहेत काकांनी आणलेली. आता ह्याला बघूया कशी वांगी लागतात. आणि हे बघा शिमला मिरची कशी लागले बघा, छोटी छोटी.
तर असं कांड्या थोड्या थोड्या आपल्या गार्डनच्या आजूबाजूला मी लावून आता तर ते आणल्यात ना, ते पण मी इथं पण गुलाबी लावणार आहे. हे बघा, हे फुलाचं लावलंय, इथे एक लावलंय, इथे एक लावलंय. आता हे बघा फुटून आलंय, पालवी फुटून आल्या. आणि जांभळाचं पण एका जागेला लावायचं झाड, आणि सावलीला पण होतंय. आणि आणि समजा आपण काय मुग जनावर पाळलं तर त्याला आपला शेळी असू द्या काय असू, पण शेळी पाळलं ना तर काय होतंय, आम्हाला इथंच राहायला लागणार, नाहीतर मग तसं काही चालत नाही, जाऊन येऊन चालत नाही. त्यामुळं बघूया आता कसं कसं होतंय. पपईची रोपं आली का हो? का वाळली? वाळली नाही, फुटून येणार ते, फुटून येतात.
काढू आहे
नको नको, हा अरे हे वाळले ते हो, लागू व्हायला लागल्यात.
मग ही काढू का वाळलेलं?
नको नको काढू नका, ते मनानं गळून जातात. खालनं मूळ हलतंय ना, मग छान आलंय, मूळ हलतंय हो.
आलं काय?
ही गाडी काय इथनं नेलंय या काय वाट आहे.
हो, गाडी नाही का?
हा
पाऊल वाट पायात नाही चालेल.
हा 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 गाडी तिथं लावून पाऊल वाट आहे ना.
हा,
हा मी म्हणते एकच चाक आहे आणि एक कुठं गेलं.
तरी जुळवून ठेवलं बरं झालं ना.
हा चांगलं जुळवून ठेवलंय, बाकी सगळं नेलं बरं झालं.
होय.
नानाच खराब होत होतं ना, नुकसान होत होतं. असू दे, चांगलं झालं. हे बघा, हे फुटून आलंय बघ, दिसते का? वरची शेंड बघायची हो, पूर्ण शेंड वाकली तर झाड वाळायला लागले समजायचं.
हम्म, हम्म,
शेंडा ताट आहे का नाही झाडांचा, तर झाड वाळत नाही. चला आता घरं झाडून काढूया. हे जरा हम्म. हे बघा मोगऱ्याचं झाड पण किती छान आले बघा. हे बघा मोगऱ्याचं पण चांगलं फुललंय आणि फुलं भरपूर लागतात. आता हे गवत पण आपण एक दिवशी सकाळी येऊ लवकर, सगळं जरा झाडांचं फुलांच्या झाडातलं गवत काढ आणि इथं किती पसारा झालता हो. हा हे बघा, तरी बरं की इथं गाडी आली नाही, नाही पायपा पडल्या असत्या आपल्या.
हम्म. गाडी कसं काय?
हा हे आपले विटा जरा एक साईडला घेऊ, नंतर इथं ठेवून टाकू एका साईडला. एवढा विटा इथं त्याच्यावर लाकडं जमवले ते नानानं. ही एवढा राहिलाय आता पसारा, तरी चांगलं झालंय ना.
हम्म.
हा तिकडे दाखव, तरी चांगलं झालं, म्हणजे मोकळं झालं सगळं, म्हणजे अडचण गेली ना. ठीक आहे, हे चुली पण खेळायचं पाणी तापा येते लागतं आपल्याला. चला, आणि किती घाण केलंय म्हणून
तर आता एक काकू बघा सगळे झाडून काढायला, सगळे कुत्र्यानं राड केले.
काकू. <laughs> आता काय करायचं सांगा, आपण रोज नसतोय ना, मग ते सगळं बघा हे बघा माती. आणि काकांनी बघा इथं भेंड्या काढून आणल्या लगेच. अजून मिरची काढायची आहे. <laughs> हा तर हे हे सगळं कट्टा झाडून काढते, दोन्ही पोरं धुवायच्या, दिवाबत्ती लावायची आणि मग कांड्या लावायच्या, लाकडं भरून द्यायची. तर चला आता थोडं झाडून घेते. झाडा भेटला,
हम्म.
हे झाडलं की जरा बरं वाटतंय, बसायला येतंय. आल्यानंतर काम करून कंटाळा आला नाही, जरा बसायला बरं वाटतंय. पाणी वाणी जरा झाडांना बघूया मारायला लागतंय का काय. चिखल असला तर मग मारणार नाही पाणी, त्यामुळं काय होतंय कट्टा धुवत नाही आम्ही. जर असं पा पाणी मारायचं असलं झाडांना तर मग कट्टा पण धुवून घेतो आजच्या. पण आता पाऊस असतोय, कट्टा वरच्यावर सारखं धुवून निघतोय, तेव्हा कट्टा काय आता धुवायचा नाही. फक्त हे आजूबाजून झाडून घेते आणि मग कम हे आपले रूम धुवून का झाडून काढते. तर चला आता आता हो कट्टा पुरं झाडून काढूया. तर ह्या साईडला मी पायऱ्या आम्ही आम्ही म्हणजे विचार करूनच केलंय की म्हणजे इकडं आलं तर इकडच्या साईडनं उतरता येते, म्हणून दोन्ही साईडला पायऱ्या करून घेतल्या. आणि तुम्ही बघताय व्हिडिओ की बसल्यानंतर मी एक संघ बसला ना जेवायला तर एवढा मोठा परिसर लागतोय आपल्याला, अडचण होत नाही. आणि एक एक कमेंट आलती की तुम्ही बाहेर का जेवताय, पण आम्हाला घरात तिथं घरात बसून बसून कंटाळा आले असते जेवायचा, नको वाटतंय घरात जेवायला. मग इथं कसं होतंय, झाडा झुडपात हिरवळ बघत जेवायला बरं वाटतंय, म्हणून आम्ही बाहेरच बसतो जेवायला. चला आता मिरची काढूया या. आता काय आपण लगेच लावणार नाही हा, तोपर्यंत एखादा भोपळाही लागला तर लागला, ते गोल आला पाहिजे बघा, गोल वाला.
ती हाय वळी बघ तिकडं,
हा की गोल भोपळा आला पाहिजे.
मिरच्या वळी झाडं बघ, वळीनं
हा असं झाला इकडं भेंड्या काढल्या ना तुम्ही ना,
पेंड्या बघ कुठं दिसते का.
इकडं आलं बरं झालं का नाही हो? हा ह्या पाण्यातच येऊन जाते ना, ते पाणी जे आपलं असतंय का त्यात आलं. आता मिरची काढली, हा मिरची पडली आणि गवत काढल्यामुळे काय झालं बघा, मिरची दिसायला लागली का नाही? हा
हां
बोला की तुम्ही जरा तिथनंच बोला.
होय.
तर हे काकांनी सगळं गवत काढलंय मागच्या साईडचं. गेल्यावर आम्ही आलतो काय सगळेजण, त्यावेळेला काकांनी हे सगळं स्वच्छ केलं. माझं चाललं स्वयंपाक पाणी आणि पोरांचं चाललं होतं शूट, मग ते व्हिडिओ चालले त्यांचं तिकडं, माझं स्वयंपाक. मग काका म्हणले मी बसून काय करू, मी पट्टा सगळा त्यांनी स्वच्छ करून घेतला. थोड्याशा मिरच्या काढल्या. आता इथं बघूया भोपळा आहे का, भोपळा असला तर घेऊन जायचं, नाही तर मग मोठी मोठी झाली का नाही चवीला लागत नाही भाजी. कवळी भोपळा असली तर बरं वाटतंय.
काही दिसत नाही, फुलं पण नाही, त्यामुळं भोपळ्याचं जरा सीझन कमी झालेलं आहे. चला असू द्या, भरपूर भोपळं खाल्ल्यात, त्यामुळं आता मध्ये मध्ये येत राहिलं तरी चालतंय आपल्याला, वरचेवर मिळत राहतात भोपळं. चला आता. आणि इकडं पालक पण नाही आहे. हे बघा एक तुरा आलेला आहे पालकचा, तरी बिया पडून पुढच्या वर्षी आणि येते. पालकला पण कसं आहे, एकदा लावलं नाही येत राहतात. चला आता तिकडच्या मिरच्या काढून दावूया तुम्हाला. हे बघा आत्ता मी इथल्या चारच झाड होती, हे बघा पाच सात झाड होती, इथल्या मिरच्या काढल्या. हे बघा आत ठेवल्या बघा काकांनी, ते इथं ठेवल्या. हे बघा दरवाजा लावा, मिरची कुठे ठेवली? इथं आणून ठेवले होय. कुत्रं जायचं आत म्हणून म्हणलं. हां हे बघा काकांनी इथं आणून ठेवले मिरच्या. आता तिकडच्या मिरच्या पण काढते मी. चला तुम्ही लाकडं हे करा, हे जरा चप्पल. आता मिरच्या पण काढून घेते आधी, पावसा पाऊस जर पडला तर मग चिखलात जाता येत नाही. हां हे बघा डबू मिरची पण काढूया. हे बघा इथं मिरची लागल्या, छोट्या छोट्या मिरच्या आहेत त्या, आता बसूनच काढते मी, मांडी घालूनच बसून काढते आता मी. थोड्याच आहेत त्या, पण असं मी काय भांडं आणलं नाही, आत गेलोच नाही. म्हटलं चला आधी भाजीपालाही काय आलं. हे बघा इथं, हे बघा किती भरल्यात. हे बघा, हे बघा, अरे ह्याला लई मिरच्या लागल्यात. हे बघा, हे बघा हो, हे झाड चांगलं आहे बघा. काय हं, बरं झालं आणली पिशवी. जरा ही जरा का काकाला काय काय होतंय हे बघा, काका काय म्हणतात हे, मी म्हणलं बोला आता तुम्ही, तुम्ही जरा सांगा.
बघा मिरच्या,
आणि हे काकांनी रोपं आणली होती एकदम आपली, आणि एकाच झाड आहे तुम्हाला दाखवते मिरच्या काढून. भजी रोपं बी आणली ती, पण वांग्याची रोपं काय झाले अजून हे नाही आली, म्हणजे आल्यात उंच झाल्या ती, पण फुलं लागा लागल्यात, फळ काय अजून लागलं नाही.
मिरची.
बोला.
बोल तू, म्हणून मी तोडा लावले मिरच्या. बोल तू, आवाज छान आहे तुझा.
हां आ <laughs> आवाज छान आहे. कशाचा आवाज छान आहे? आवाज कशाला पाहिजे रे? आपलं चांगलं सांगायचं, चांगलं बोलायचं. आणि ह्या ह्या झाडाचं महत्त्व किती आहे. एवढं एवढं एक मिरची झाड हळू काढा हो, शेंड नका तोडू. फुलाला आलंय ना, भरपूर भरलंय, चांगलं छान आलंय. मला जीवाला लागतं ते, एखादी फांदी जर तुटली ना फुलाची, आपली फळांची, भाज्यांची, लय जीवाला लागतं. किती झाल्या मिरच्या? भरपूर तोडल्या ना, एकाच झाडाला भरपूर आलत्या. हं, जरा एका झाडाच्या,
एका झाडाच्या.
एका झाडाच्या. तर हे बघा एका झाडाच्या मिरच्या किती निघाल्या बघा. एवढ्या आपण बाजारात आणायला गेलो ना तर दहा रुपयाला ते आणायला लागत्या, वीस रुपये पावशेर आहेत ना मिरच्या आता. तर एवढ्या दहा रुपयाच्या मिरच्या आहेत त्या. तर एवढ्या इथं तोडल्या, एका झाडाच्या एवढ्या निघाल्या बघा दहा रुपयाच्या. आणि अजून तिथं काढलेल्या आहेत त्या, ते पण एवढ्या निघाल्या. तर पावशेर मिरची निघाल्या. आता ताजा ताजा खरडा करायला येते छान. कोथिंबीर निवडून ठेवलेले, मस्तपैकी खरडा करायचा शेतातल्या मिरचीचा. चला आपल्या गाडीपाशी अडचणीत हात घालू नका, लांब न एखादं लाकूड वळून घ्या आणि पुढं इथं आणा, मी तोडू लागते तुम्हाला. का शेवरीचं तोडूया हं? हां, हे बघा इथं पण टेरेस गार्डनवर सारखं का नाही, इथं दोन चांगले आलेत. हे बघा अननसची, आणि इकडं आहेत ना हे लांब लांब आलेत. हे बघा एवढं. तर आता हां भेंडीची पण लाईन आल्या एक चांगली. आणि हे बघा ही गवारीची लाईन आहे. हे बघा इकडं गवारीची लाईन आहे. तर एवढ्या गवारीचे झाडं आले ना तरी आपल्याला भरपूर होते. म्हणजे मधनं मधनं पावशे पावशेर जर ग गवारी निघाली ना, पावशेर अर्धा किलो, तरी आपल्या घरातल्यांना सगळ्यांना पुरत्या. तर आता ह्या साईडला एवढी गवारी लावलेली आहे. आणि इकडे आहे का नाही तुम्हाला दाखवते, ही सगळं इथं ही सगळा पट्टा धन्या प विस्कटल्या ती मी असं हे केलं नाही, म्हणजे काय म्हणतात त्याला, असं गुच्छात टाकलं नाही, विस्कटल्या ती धनं. तर आता आलं तर मग तुम्हाला दिसेलच, बघायला मिळेलच. आणि हे बघा, हे बघा भेंडीची रोपं, हे बघा एकसारखी भेंडीची रोपं आहेत. इथं चार ही अशी लाईनच लावली होती एका कडं ना, म्हणजे मध्ये आपल्याला काय पण लावता येते. गेल्या वर्षी लावली होती एका साईडला, इथं लावली होती, पूर्ण आलता एवढा असा पट्टा. आणि वरच्यावर सारखं आम्हाला भेंडी खायला मिळाली. म्हणजे आपलं दिवाळीपर्यंत भेंड्या काढत होतो जून महिन्यात लावलेल्या. तर आत्ता पण इथं आहे ना एक दहा बारा झाडं लावल्यात, आल्यात पण सगळे. एवढे आले तरी आपल्याला भेंडी खायला मिळते. चला आता काका तोडायला लागल्यात लाकडं, तिथं जरा भरून बांधू लागतो. पोती बांधली का नाही, घरातलं जळण आहे पण घरातलं आम्ही संपवत नाही का, तर घरातलं नंतर घेता येते तिथल्या तिथं. एकसारखा जर पाऊस लागला ना तर घेता येते, त्यामुळं घरातलं जळण हे आण. अहो हळू, फुलांची रोपं किती आल्यात बा, बिया उडून. हे बघा आता थोड्या दिवसानं ना अजून जरा दाट आणि सगळं पिवळंच दिसणार आहे तुम्हाला, दाट आणि पिवळं बघा. तर आपल्याला कसं असतंय माहिती आहे का, संसाराला काडी काडीनं संसार करायला लागतोय, कोण आपल्याला देत नसते. तर संसार असा दोघांनी मिळून करायला लागतो. एका एक एक चाक चांगलं असलं आणि एक चाक जर खराब असलं ना तर कसं आहे, माणूस असू द्या नाही तर बाई असू द्या, त्या दोघांना किती संकट येतात ते त्यांनाच माहीत. आणि एकटं एकटा एकटं जे राहतात त्यांना. आणि कसं असते सांगू का तुम्हाला, साथ ही दोघाची लागते. आणि चटणी भाकरी खाऊ द्या पण साथ कशी लागते हे अशी थेंबा थेंबा. काय हो हे आपण लवकर आलो का नाही, ही लाकडं सगळी तोडून ठेवायची. काय हे बारीक तोडून का नाही मग जाताना घेऊन जाय येते ना. हळू काढा लांबनं. तरी आज जरा ऊन आहे त्यामुळे काय भीती वाटत नाही. लई जर पाऊस पडायला लागला ना मग भीती वाटत्या, म्हणजे काहीतरी साप बीप बसायचं. म्हणून मी यांना आम्ही एकटं पाठवत नाही काकांना. आणि पोरं पण म्हणतात मम्मी तूच जात जा त्यांच्या संग, नाहीतर मग काका कसं करतात तुम्हाला सांगते. आता ते अडचण आहे का नाही अशी गवतात हे तिथंच बसून तोडायला लागतात. म्हणून म्हणलं आता इथं मैदानात घ्या. आता एकटं आलं तरी असं करत जावा काय हो.
अडचणीत हात पाय घालायचा नसतो बा, विषारी साप असतात. ते मूक जनावर आहे, त्याला काय पाय दिला चुकून आपला पाय पडला तरी ते हे करणारच ना. त्यामुळे भिवून राहिलेलं चांगलं. एकच पोत आणलं तुम्ही?
होय.
हा
एक चुंबळ बांधायची आणि ठेवायची वर.
बांधायचे. चला मग बा करूया.
तर ही.
हा.